यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।
जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होऊन अधर्म बळावेल तेव्हा तेव्हा मी या पृथ्वी तलावर जन्म घेईन. हेच आहे भगवंताच्या प्रत्येक अवताराचं उद्दिष्ट. जगात क्लेश माजला, माणूस माणुसकी विसरला की धर्माची रक्षा करण्यासाठी प्रत्येक अवताराचा जन्म होतो असं म्हणतात. त्याचपैकी ज्या अवताराने एकशे पंचवीस वर्ष पृथ्वीवर घालवून धर्माची पुनर्स्थापना केली, या हिंदू धर्माला एक महान धर्मग्रंथ दिला, तो अवतार कोणता, काय होतं त्याचं उद्दिष्ट, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad यूट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. श्रीकृष्ण म्हणजेच आपल्या सर्वांचंच लाडकं दैवत. श्रीकृष्णांच्या बालपणीच्या लीला, अनोखे पराक्रम हे ऐकलं की तुम्हा आम्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक भक्तिमय हसू येतं. पण या श्रीकृष्णाचा जन्म कशासाठी झाला होता? काय आहे श्रीकृष्ण जन्माची कथा? फक्त कंसाला मारण्यापुरतंच ध्येय या अवतारामागे होतं का? चला सविस्तर पाहूया. मथुरेचा राजा कंस. कंसाचा जन्म हा राजा उग्रसेन आणि राणी पद्मावती यांच्या पोटी झाला. त्याच्या राज्य करण्याच्या महत्वाकांक्षेमुळे आणि त्याच्या वैयक्तिक विश्वासू बाणासूर व नरकासुराच्या सल्ल्यानुसार कंसाने आपल्या वडिलांचा पाडाव करण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःला मथुरेचा राजा म्हणून घोषित केलं. तो खूप जुलमी होता. तो लोकांना इतका त्रास द्यायचा, इतके अत्याचार करायचा की पृथ्वी ही त्याच्या अत्याचाराखाली दबली गेली होती. हे इतकं असह्य झालं की पृथ्वी माता गायीचं रूप घेऊन भगवान विष्णूंकडे गेली. तिने कंसाची सगळी दुष्कर्मे आणि त्यांचे अत्याचार विष्णूंना सांगितले. तेव्हा त्यांनी पृथ्वीवर अवतार घेऊन कंसाचा नाश करण्याचे आणि पृथ्वीवर धर्म पुन्हा प्रस्थापित करण्याचं वचन पृथ्वीला दिलं. याच कंसाची बहीण देवकी, तिचा विवाह यादव वंशातल्या वासुदेवांशी झाला. त्यांचा ज्या दिवशी विवाह झाला त्याच दिवशी एक आकाशवाणी झाली. कंस त्याच्या बहिणीच्या रथाचं स्वतः सारथ्य करत होता. ते रस्त्यातच होते की अचानक ढग गडगडू लागले आणि विजा चमकू लागल्या. एक कठोर आवाज आकाशातून कंसाच्या कानावर पडला. तुझ्या पापांचा घडा आता भरत आलाय. तुझीच बहीण देवकी, तिचा आठवा पुत्र तुझ्या नाशाचं कारण असेल. या भविष्यवाणीने घाबरलेल्या कंसाने ताबडतोब आपल्या बहिणीला ठार मारण्यासाठी तलवार उपसली, या विश्वासाने की जर देवकीला मारलं तरी भविष्यवाणी पूर्णच होऊ शकणार नाही. पण वासुदेवाने त्याला थांबवलं आणि देवकीचे प्राण न घेण्याची विनंती केली. वासुदेवाने नाईलाजानेच वचन दिलं की तो त्याच्या आठव्या मुलाला कंसाच्या स्वाधीन करेल. पण कंसाने ते वचन न ऐकताच त्याच्या प्रत्येक पुत्राला स्वतःकडे देण्याची आज्ञा दिली आणि देवकी व वासुदेवाला अंधार कोठडीत डांबून ठेवलं. देवकी आणि वासुदेवाची पहिली सहा मुलं जन्माला आली तेव्हा भविष्यवाणी पूर्ण होऊ नये म्हणून कंसाने प्रत्येकाचा निर्दयपणे खून केला.
आता या पहिल्या सहा मुलांचा बळी का? तर नारद मुनींनीच कंसाला सांगितलं होतं, कंसा, आकाशवाणी झाली खरी, पण आठवा पुत्र नक्की कोण? पहिल्यापासून आठवा काय शेवटून आठवा, हे कसं ठरवणार? तेव्हा आत्ताच्या भाषेत रिस्कच नको म्हणून कंसाने सहाही पुत्रांना मारून टाकलं. सातवे अपत्य मात्र देवकीच्या पोटातून गोकुळात सुरक्षित राहणाऱ्या वासुदेवाची पहिली पत्नी रोहिणी हिच्या पोटी चमत्कारिकरित्या हस्तांतरित करण्यात आलं. हाच मुलगा बलराम होता, जो शेषनागाचा अवतार मानला जातो. हाच श्रीकृष्णाचा मोठा भाऊ, ज्याने नंतर त्याला त्याच्या दैवी कार्यात मदत केली. आता वेळ आली होती आठव्या पुत्राच्या जन्माची. ती रात्रच विचित्र होती. मथुरेत पूर आला होता, वादळ घोंगावत होतं, संततधार पाऊस सुरूच होता आणि अठरा जुलै इसवी सन पूर्व बत्तीसशे अठ्ठावीस मराठी महिना श्रावण अष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्रावर रात्री बारा वाजता आठव्या मुलाचा जन्म झाला. देवकी अतिश्रमाने झोपी गेली. वासुदेव चिंतेत होते. इतक्यातच पुन्हा आकाशवाणी झाली. एक दिव्य प्रकाश त्या अंधार कोठडीत झाला आणि पाठोपाठ आवाजही आला. यमुना नदीच्या पलीकडे गोकुळ गावात नंद आणि यशोदा यांच्या घरी एका मुलीचा जन्म झालाय. या तुमच्या आठव्या पुत्राला तिथे सुखरूप पोहोचावं आणि त्या मुलीला इथे घेऊन ये. हाच असेल आता कंसाचा काळ. तो दिव्य प्रकाश गुप्त झाला. वासुदेवाने एका टोपलीत त्या दुपट्ट्याने गुंडाळलेल्या बाळाला ठेवलं आणि अंधार कोठडीच्या समोर जाऊन उभा राहिला. तितक्यातच कोठडीचे दरवाजे अचानक उघडले आणि बाहेरचे सगळे पहारेकरी गुंगीत गेले. वासुदेव सुखरूप तिथून बाहेर पडले, पण पुढचा प्रवास हा अजूनच कठीण होता. यमुना नदीने रौद्र रूप धारण केलं होतं. पाऊस हा बेमालुमी कोसळत होता. वासुदेवाने पुढे जायचं ठरवलं. पाणी जेव्हा वासुदेवांच्या गळ्यापर्यंत आलं तेव्हा त्या बाळाचे पाय पाण्याला लागले आणि आश्चर्यकारकरित्या पाणी कमी होऊ लागलं. त्या नदीत असलेल्या शेषनागाने वासुदेव आणि बाळाचं पावसापासून रक्षण केलं. दोघंही सुखरूप गोकुळात पोहोचले. वासुदेवांनी त्या बाळाला नंद आणि यशोदेच्या घरी ठेवलं आणि तिथे असलेलं कन्यारत्न त्याच्या टोपलीत ठेवलं आणि पुन्हा मथुरेसाठी निघाला. या कन्येचेही शेषनागाने रक्षण केले. दोघेही अंधार कोठडीत येताच दरवाजे बंद झाले आणि मुलगी जोराजोरात रडू लागली. पहारेकऱ्यांना जाग आली होती. पहारेकऱ्यांनी हा निरोप कंसापर्यंत पोहोचवला. तेव्हा कंस आठव्या मुलाला मारण्यासाठी त्या कोठडीत आला. त्याला ती मुलगी असल्याचं कळलं, पण आता मुलगा असो वा मुलगी, तो थांबणार नव्हता. त्याने त्या मुलीला हातात घेतलं आणि तो तिला जमिनीवर आपटणार इतक्यातच त्याच्या हातातून ती सुटली आणि तिने महाकाय रूप धारण केलं. ती योगमाता होती. तुझा काळ तिथे गोकुळात सुखरूप पोहोचलाय कंसा, आता तुझा अंत निश्चित आहे. ती गुप्त झाली. असा होता श्रीकृष्णाचा जन्म. आता श्रीकृष्णाला फक्त जन्मावेळेस यातना भोगाव्या लागला का? तर नाही. श्रीकृष्णाचं जीवन सोपं नव्हतं. तो जेव्हा गोकुळात होता तेव्हाही त्याला कंसाने मारण्याचा हर तऱ्हेने प्रयत्न केला. पुतना, अघासूर, केशी अशा वेगवेगळ्या राक्षसांना गोकुळात पाठवलं, पण श्रीकृष्णाने त्यावर मात करत त्यांच्या लीलांनी या राक्षसांचा पराभव केला. कंसाने धनुर्यागाच्या निमित्ताने श्रीकृष्ण आणि बलराम यांना मथुरेत बोलवलं.
त्यांच्यासाठी अक्रूरास गोकुळात पाठवलं. त्यांच्या मामाची खेळी ते ओळखून होते, पण त्यांना त्यांच्या आई वडिलांनाही कैदेतून मुक्त करायचं होतं, म्हणून ते मथुरेत जायला तयार झाले. मथुरेत धनुर्यागाची स्पर्धा कंसाने मुद्दाम आयोजित केली होती आणि एका प्रशस्त मैदानात राज्यातील सर्व जनता उपस्थित होती. यावेळी कृष्ण व बलरामाची मल्लविद्या पाहण्याची इच्छा कंसाने व्यक्त केली आणि त्याने कृष्णावर चाणूर व बलरामावर मुष्टिक हे शक्तिशाली मल्ल सोडले होते. मात्र कृष्ण व बलराम हे उत्तम मल्लविद्या जाणणारे होते. दोघांनीही एक एक करून चाणूर व मुष्टिक दोघांचाही समाचार घेऊन त्यांना ठार केलं. यानंतर कृष्णाने कंसाच्या दिशेने मोर्चा वळवला व त्याच्याशी द्वंद्व युद्ध करून त्याचा पराभव केला आणि अंतिमतः तलवारीने कंसाचा शिरच्छेद केला. याच वेळी बलरामानेही कंसाच्या आठही भावांचा वध केला आणि आपल्या आई व वडिलांना भावंडांवर झालेल्या अन्यायाचा बदला घेतला. अशा प्रकारे एका आकाशवाणीमुळे कंसाच्या हातून अनेक गुन्हे झाले व या गुन्ह्यांमुळेच पुढे kans vadh झाला. कृष्णाचा जन्म केवळ एक भविष्यवाणी पूर्ण करण्यासाठी नव्हता, तर वैश्विक व्यवस्था राखण्यासाठी व दुष्ट शक्तींपासून जगाचं रक्षण करण्यासाठी होता. जगात धर्माची पुनर्स्थापना करणे हा कृष्णाचा मुख्य उद्देश होता. आपली कृती, शिकवण आणि दैवी लीलांद्वारे त्यांनी सत्य आणि न्यायानुसार जीवन जगण्याचं महत्त्व दाखवून दिलं. चांगले आणि वाईट यांच्यातील चिरंतन संघर्ष आणि धार्मिकता आणि न्यायाचं रक्षण करण्यासाठी दैवी हस्तक्षेप हाच श्रीकृष्णाच्या जन्माचा उद्देश होता. याबाबत तुम्हाला काय वाटतं? श्रीकृष्णाविषयीच्या तुमच्या भावना आणि श्रद्धा काय आहेत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनलला. जय श्रीकृष्णा.